त्या कोल्हापूरच्या व्यासपीठावर अशी एक मुस्लिम मुलगी आली, उभी राहिली समोर. तिच्या हातामध्ये एक छोटं बाळ होतं. मी तिला विचारलं, काय काम आहे? आता मला वाटलं काहीतरी काम असेल. छोटं बच्चू घेऊन आली. म्हणाले, इसका नाम दुआ है. मला मी बोलो, क्या हुआ? तो बोले, इसका नाम दुआ है. मग सांग बोलो, काय झालं? ती म्हणाली, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से इसको 3 लाख रुपया दिया, इसका ऑपरेशन हो गया, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया है. किती लोकांना मदत केली काय? 450 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून देणारा हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे आहे. लोकांचे जीव वाचवणारा हा एकनाथ शिंदे आहे. हे तुमचे पैसे आहेत. या तिजोरीवर माझ्या लाडक्या बहीण भावांचा, शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे आणि त्यामुळे जे जे आम्ही करू ते तुमच्यासाठी करू, जनतेसाठी करू. मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं, मी किती प्रॉपर्टी कमवली, किती मालमत्ता कमवली, किती संपत्ती कमवली यापेक्षा किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे बघणारा तुमचा एकनाथ शिंदे आहे.